2 दिवसांपूर्वीच नगरमधल्या 2 ठिकाणी छापा टाकून गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी 5 जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण 5,00,060 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. आता पुन्हा एकदा दिनांक 31 रोजी पहाटे 3च्या दरम्यान कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरातील कारी मस्जिद सार्वजनिक शौचालयाच्या जवळ अर्धवट बंद खोलीत 5,60,000 किमतीचे गोमांस जप्त करत अवैस राशीद शेख, शोएब अब्दुल रऊफ कुरेशी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर एका इमारतीच्या तळमजल्यावर 1,65,000 किमतीची 11 गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवल्याप्रकरणी जाहिद रऊफ सय्यद यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. असा एकूण 7,25,000 रकमेचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. या आरोपींवर पोलीस अंमलदार अभय कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे 3 दिवसात जिवंत जनावरे आणि गोमांस असा 12,85,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करत एकूण 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.